नमस्कार मंडळी, मी मनीष रोडकर, माझा Konkancha Manish यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत असा. तर काल मांगेली जाऊन इलो, कालचा तुम्ही व्हिडिओ बघितलाच असताला. त्याच्यानंतर आज दुसऱ्या दिवशी मस्त की आराम करून झोपान बिपान आता उठलो तर आईन घावणे आणि मस्त की खोबऱ्याची चटणी केलेली असा, तर तुमका दाखवते. चला आता ते घावणे पण कसे काढतात ते दाखवते. आता डायरेक्ट खाऊकच जाऊया. तुमका आता मंडळी चुलीवरचे घावणे आई कसे काढतात ते दाखवते.
कोणा
गौऱ्याची आई जरा कॅमेऱ्याकडे येऊक जरा घाबरता, कारण पूर्वीची माणसं कसं कॅमेरे वॅमेरे अशी त्यांका आवड नसता. आता बघा घावणं कशी काढता ती. तुझं एक घावणे काढतानाचो चांगलो क्षण टिपान ठेवत. आईन काढलेला ना घावनो. आपल्या जुन्या माणसांच्या कोकणातल्या हातात बसलेलो असता, पण एका झपक्यातच आईन कसो मस्त की घावणं काढल्या ना. आणि ही मजा फक्त कोकणातच असता, बाहेर पाऊस आणि गरमागरम असे घावणे, वाह. तर हे बघू शकताय तुम्ही घावणे,
काय गोय
या घावण्याचं असं पीठ जबरदस्त झालेले असत. जवळजवळ सकाळी उठा नाही ना, माझ्या मते हे वीस पंचवीस घावणे तरी होत ह्या पडलीत, बघू शकताय तुम्ही. आणि पडली पण एकदम भारी असा. मी पण बा बऱ्याच वर्षानंतर असं पडली बघलंय घावणे. आमच्याकडे पण आम्ही काढतो ते गॅसवरच काढतो जास्त करून. ह्यांच्याकडे चूल पण आणि गॅस पण असा, बघू शकताय. खराब लगे
काय जळ
हा, मस्त मस्त असंच जरा नरम आहे असं. आमच्याकडे मंडळी पण चूल आहे, पण त्याच्यात आम्ही आंघोळीसाठी पाणी वगैरे तापवतो, जास्त करून जेवण वगैरे नाही, म्हणून गॅसवर तेच करतो सध्या. आता बघू शकता अजून पण घावणे काढता आई, कशी काढता ती पण दाखवते. एक मजा असता ती, तुमका एक अनुभव मी इकडे दोडामार्गात येऊन घेतलंय आणि तो तुमका अनुभव मी शेअर करते.
तुम्हीच खाल्ला.
गावात राहून ही सगळी माझ्या अनुभवाची वेगळीच मजा असा. चुलीवरचे घावणे येवा खाऊक मंडळीनो, येवा कोकण आपलाच असा. चुलीवरचे घावणे बघा, तुमका ह्यावेळी चुलीवरचे घावणे दाखवले थेट डायरेक्ट दोडामार्गात येऊन. चुलीवरचे घावणे खावची जी मजा आहे ना ती वेगळी जाते, गॅसवर चव येणार ना त्यांका.
घावणे पण मस्त आईन ठेवलेले आहे सेटअप करून, बघू शकताय तुम्ही. तर आई आता दुसरं परत घावणं काढूक चालली. असे भरपूर काढले सकाळपासून. आम्ही थोडा लेट उठलो त्यामुळे तुमका पूर्ण असे दाखवूक नाही पीठ कसा करतात. तर ह्या तांदळाचा पीठ असा तुम्ही बघू शकता. आता बघा एकाच झपक्यात आईन आता घातल्यानंतर पटकन बघ एका त्यांचं रिहर्सलच झालेली असता इतके वर्ष घावणे काढून काढून. आता बघा आम्ही काढूक गेले तर बाहेर वतला, आता दिसताय साईडीक तर मीच केलेलं आहे. तर झालेले असतात असे घावणे काढून. आता थेट आता आम्ही खावकत बसतो, तर तुमका दाखवते. चला आता चटणी आणि घावणे मस्तपैकी चाय चटणी आणि हे घावणे गरमागरम.
आई चिकन हाड बघ चिकन हाड बघ.
सिद्धेश, घावणे आणि चाय असे कधी खाल्लेलं आहे काय?
हा? नाही, मुंबईतून दिलं.
आता जन्म झाला.
आता मी बघतोय गाव नाही. त्याचं चटणी बिटणी सांगितलं मला.
हे बघा, ही अशी चटणी केल्या आईन आणि हे घावणे तीस पस्तीस घावणे असत. सकाळी सकाळी उठान तीस पस्तीस घावणे केलेले असत, बघू शकता. आणि कशा प्रकारे पण ते एक चुलीवर पण सुंदर चव येतं आणि आकार पण घावण्यांचं मस्त इलेला आणि मस्त शिजलेले असत. गॅसपेक्षा शंभर पटीन भारी. सिद्धेशची जरा मस्करी करत होते मंडळीनो. घावण्याचा प्रोग्राम झालेलो असा, चाय बी नाश्ता झालेली आहे.
होय, गुड मॉर्निंग.
सिद्धेश, दोडामार्गा घेऊन कसा वाटला तुका?
एकदम भारी वाटला. तुम्ही पण या सगळे.
आणि हय गौरेशकडे ना वातावरण मस्त आणि सगळा निसर्गाच्याच कुशीत असलेला ह्या गाव असा. तर दोडामार्गात हय बोळद्या गावात गौरेशचा घर हा, थंय आम्ही इल्लो, मस्त एक एन्जॉय केलो. काल एक दिवस एक दिवस राहुलो. तर आता नाश्तो बिष्टो करून झाला, पोट एकदम जाम झालेला असा. गौरेश आईन भरपूर भरपेट नाश्तो दिलेला. म्हणून म्हटलं तुमका आता जाता जाता एक मस्त आहे की त्यांच्या घराकडचो एक सुंदर व्ह्यू तुमका दाखवचो. सिद्धेश हा आपल्याबरोबर. सिद्धेशाक पण हय पहिल्यांदा येऊन भारी वाटला एकदम.
खतरनाक वाटला.
हय म्हणजे एक असा रेंज नाही, एकदा तरी तुम्ही असा ट्रॅव्हल करत हय मोबाईल बिबाईल लांब लांब ठेवा आपल्यापासून, एक बरा वाटता. सिद्धेश कसा वाटला? कारण आम्ही आम्ही असे फाय जीच्या दुनियेतले माणसं हो आणि <laughs> म्हणजे रेंजच नाही होती जास्त, असं मोबाईलही वापरूक नाही ना, आणि खूप बरा वाटला.
फुजिरी चालवतो काल. होय, काय मग
एक दिवस असं काय म्हणतात ती चार्ज झाली बॉडी म्हणतात ती, मेंदूक पण शांतता भेटली, हा रिफ्रेश झाला माइंड सगळा आणि खूप बरा वाटला.
रिफ्रेश रिफ्रेश.
चला तुमका आता दाखवते पूर्ण निसर्गरम्य वातावरण, ह्यो सुंदर व्ह्यू इकडचो गौरेशच्या घराकडचो तो तुमका आता पूर्ण दाखवतोय. बघू शकताय सुंदर हे असे लोकांनी मांगर करून ठेवलेले झाडेचे शेजाऱ्या पाजाऱ्यांनी. हे बघू शकताय हे मांगर पण तुमच्याकडे पण असे मांगर सेपरेट सेपरेट घराच्या लांब लांब असे कुणग्यानी मांगर करून ठेवलेले आहेत. हे बघा असे बघू शकता, असे मांगर खूप असत. हडे हडे पण असत हे बघा असे.
असे हे गावागावात खूप मजा असता बघू गेलं तर. हे बघा, हे चूरणाची भाजी, चूरण म्हणतात या चूरणाची पाल्यांची भाजी करतं. चूरणाच्या खालते पूर्ण मूळ असता, त्याचं भाजी करतं. खूप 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 मजा असतं कोकणात म्हणजे. बघू शकताय तुम्ही हय किती चूरण आहेत ते. आणि हे सगळे हडे मानग्या लावलेले असत, मानग्याची बेटी लावलेले आहेत. मानगो पण आमच्याकडे पण नाही बघू गेलं तर शंभर शंभर दीडशे रुपये मानग्याची किंमत झालेली आहे. हळूहळू जा फुकट भेटा निसर्गाच्या कुशीत असलेला, तर आपण आता कोकणात काय काय ठिकाणी विकत घ्यायचं लागतं. बघू शकता ह्या नॅचरल होळाचा पाणी. आणि हय काय करत नाही, काय इलेक्ट्रिसिटीची काय करत नाही. हय तुम्ही डायरेक्ट कपडे वगैरे, आम्ही पण पू पूर्वी आई कपडे वगैरे धुई थंय असे जाव आणि कपडे धुताना असे मासे विसे भेटत, साबणाच्या पेसाक मासे आहेत ते धरूक पण खूप मजा होती. आता ते व आई धुता थोडे कपडे पूर्ण असं माझ्या कॅमेऱ्याक थोडं बाष्प येईल त्यामुळे फुसकट फुसकट दिसता, त्यामुळे सो सॉरी, पण करूचं लागतं ब्लॉग, काय करतलं आपल्याकडे वेळ पण नाही. आता घराकडे निघायचा असा होऊ शकता. असे हे कुणगे असत पूर्ण. आणि ह्या धरणाचा पाणी आहे ह्या येताना आता पावसाचा असं धरणाचे असे सोडलेले असत की आता ही व्हाळी आता थोडे जाता. तुमका बऱ्याच काय काय मी दाखवलं ह्या व्हिडिओत, तरी पण अजून दाखवतं. इथून असे डोंगर पण मस्त दिसतात ते खालते कुणग्यात तुम्ही थंय गेलाय ना थडे तर डोंगर एगर मस्त पॉवरफुल वाटतं थंय, तर आपण तुमका दाखवतोय. तर सिद्धेश म्हणता आता घराक जाऊया तर म्हणून वाट बघता, तर जास्त लांब करू नाही व्हिडिओ.
तुमका आता विहीर पण दाखवते गौरेशा विहिरीची, मस्त पाणी आहे, चला बघूया आपण.
हय जाऊन दाखवते आता. हे बघा पूर्ण निळा शार पाणी आहे, क्लिअर क्रिस्टल क्लिअर पाणी,
माझ्या मनासारख्या.
मनासारख्या सिद्धेशच्या.
लुक लुक लाईक माय मन.
<laughs> आणि सिद्धेशचा बॅड लक, टोटल चारशे रुपये पडलेला स्क्रीन गार्ड बघू शकता. हय नुसतं इसून पुन्हा एकदा दाखव का, <laughs> नुसता इसून हय असा पडला आणि स्क्रीन गार्ड फुटला.
नको दाखव नको.
आठव एका आठवड्यात तीन स्क्रीन गार्ड झालेली असत.
आता फुटला काय?
हो.
आता ऐसून असं पडलोय पैसे. अरे फुटता कसो असं धरला ना फुटता, स्क्रीन सुद्धा
<laughs>
अरे असं धरलेलं जे बनवतोय असं
फुटता.
मंडळी जो निसर्गाच्या कुशीत म्हणजे डोंगराच्या खालते जे गाव असतं थोडे धुक्या थोडाफार असतात अकरा वाजा बारा वाजेपर्यंत, पण हय जा आता धुक्या थोडा असा आणि माझ्या पा- कॅमेऱ्यामध्ये थोडं पाणी गेलं त्यामुळे बाष्प बाष्प असा दिसतं. दाखवलं असं सुंदरपैकी घराच्या आजूबाजू पूर्ण सगळं जंगलच जंगल आणि पूर्ण असा असाच घर असा होया काहीतरी निसर्गाच्या कुशीत. अशी निसर्गाच्या कुशीत असलेल्या ह्या दोडामार्ग तालुक्यात गावठणवाडी असा ही, तर बघू शकताय.
पूर्ण असा फुल नॅचरल सीनरी तुम्ही हा अनुभव अनुभव घेऊ शकता दोडामार्ग. दोडामार्ग नक्की इलाय तर ह्या अशा मधल्या गावा गावात या आणि फिरायचो जो अनुभव हा तो घ्या. अशा ट्रॅव्हलिंग करा गाडी बिडी घेऊन, खूप भारी वाटतं हय. तुमका आता जाताना पण मी दाखवतोय, जे आता डोंगराच्या मध्ये असे ढग वगैरे दिसतात ना, ते तुमका ह्या गावात दिसतलेच. खूप पॉवरफुल हा. चला, खूप दाखवलंय काय काय. आता निघाच्या आपणाक वेळ झालेली असं, अकरा वाजून दहा मिनटं झाली, तर हळूहळू निघतो आम्ही. ही बघा गौरेशा समोर घराच्या समोर अळी घातली आणि ह्या गौरेशचं घर. आता यांका टाटा बाय बाय करून आता निघतो आता आम्ही. हे आता बरं दिसता, बरं दिसता, पाणी गेलं.
व्हिडिओ करता व्हिडिओ अरे.
तर मंडळी आता जातो आम्ही घराक. दोडामार्ग फिरायला झालेला असं, चला येतो. तर दोडामार्गातली जर्नी खूप भारी झालेली आहे. सिद्धेश असा ऑफरोडिंग करीत करीत गाडतो, थोडी वाट पण अवघड असा. तर चला, हे जर तुमका व्हिडिओ आवडला असेल तर Konkancha Manish यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. भेटूया अशाच कोकणातल्या नवनवीन व्हिडिओमध्ये.